एका इंटरव्ह्यूमध्ये सलमान खान म्हणाले होते, जिममध्ये 2 तासात कधीच बॉडी बनत नाही. बॉडी हे बनत असते तुम्ही बाहेर किती डिसिप्लिन्ड आहात 22 तास याच्यावरती. तसा सेम डिसिप्लिन आपल्याला वेट लॉस जर्नीमध्ये ठेवावा लागतो. जिममध्ये 1-2 तासामध्ये आपण किती कॅलरी बर्न करतोय याच्यापेक्षा बाहेर आपण किती कॅलरी कंझ्युम करतोय याच्यावरती आपली वेट लॉस जर्नी असते. बऱ्याचदा असं होतं, 1-2 तास आपण जिम करतो, भरपूर कॅलरी बर्न करतो आणि घरी केल्यानंतर unhealthy food, fast food, fried food हे खातो आणि आपण समजतो की आपली वेट लॉस होईल, पण आपला वेट लॉस अशा पद्धतीने होणार नाही आहे, कारण ह्या फूडमध्ये खूप साऱ्या अनहेल्दी कॅलरीज असतात. जिममध्ये आपण जितक्या कॅलरी बर्न करतो त्याच्यापेक्षा कितीतरी अधिक पटीने याच्यामध्ये कॅलरीज असतात. जिम आणि डाएट याच्यामध्ये डाएटचा रोल हा खूप महत्त्वाचा असतो वेट लॉस जर्नीमध्ये. हां, तुम्ही जर जिम करत करत गुड फूड, हेल्दी फूड खाल तर तुमची वेट लॉस जर्नी किंवा तुमचा वेट लॉस 100% होईल. या आणि अशाच अधिक माहितीसाठी तुम्ही माझं पेज फॉलो करा.